श्री स्वामी समर्थ. संकष्टीचा अर्थ संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळात मुक्तता असा होतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेश यांना सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते, म्हणून हा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. रखडलेली शुभ कार्य पूर्ण होतात. चतुर्थी म्हणजे चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करतात. पद्मपुराणामध्ये हे व्रत गणेशांनी स्वतः देवी पार्वतीला सांगितले होते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashti chaturthi म्हणतात. या दिवशी नित्य व्रत केल्याने बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी प्राप्त होते, तसेच सर्व बाधा अडथळे नष्ट होतात. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi येते आणि प्रत्येक संकष्टीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. त्यानुसार आज आलेली कार्तिक sankashti chaturthi ही गणाधिप sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर ही sankashti chaturthi सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस हा महादेवाला समर्पित असतो, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. या दिवशी श्री गणेशाच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही उपाय करावेत. आज या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज झालेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्याला असलेली सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दुःख, दरिद्र संपूर्णपणे नष्ट होऊन घराची, पतीची आणि मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू आपण जाळणार आहोत नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. श्री गणेश विद्येचे देवता विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवर येणारी संकट, विघ्न ते दूर करण्याचं काम करतात. जर तुमच्याही घरावर वारंवार संकटे येत असतील, मग ती आर्थिक संकटाच्या स्वरूपात असतील, आजारपणाच्या स्वरूपात असतील किंवा इतर कोणतेही संकट वारंवार तुमच्या घरावरती येत असतील, त्यामुळे तुमची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. आपण प्रत्येकजण कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. काही ना काही अडथळे सतत आपल्या मार्गामध्ये येतात आणि आपली प्रगती कुठेतरी थांबते. आर्थिक संकट वारंवार यायला लागली की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावा लागतो. कर्जातून बाहेर पडण्याचा काही मार्ग काही केल्या सापडत नाही. त्याचबरोबर संकट जी आहेत ती आजारपणाच्या स्वरूपात देखील येतात. घरातील लहान मुले असतील तर ती सतत आजारी पडतात किंवा कुटुंबातील कोणी ना कोणी सतत आजारी राहतो आणि यामुळे तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो आजारपणाच्या उपचारामध्ये निघून जातो. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता, वास्तुदोष यामुळे तुमच्या घरात सतत वादविवाद, भांडणं, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करत असतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. घरातील उपवर मुलामुलींचे विवाह योग जुळून येत नाही. काही ना काही तरी अडथळे सतत त्यांच्या मार्गात येतात. तुमच्या लग्नाला अनेक वर्षे उलटून गेल्यावरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या असंख्य समस्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्नही करत असतो, पण बरेचदा प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही. पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये फरक पडतो. श्री गणेशाची कृपा लाभते. कारण संकष्टीची एक हजार पटीने श्री गणेश तत्व हे जागृत असतात आणि आपण केलेल्या सेवांच्या उपासनेच्या आपल्याला तितक्याच पटीने लाभ होतो. कारण श्री गणेश हे भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि श्री गणेश हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. त्यामुळे साधी सोपी भोळी सेवा जरी तुम्ही केली तरी त्याचं तुम्हाला फळ मिळतं. व्रत उपवास नाही केला तरी हे उपाय तुम्ही घरात केले, श्री गणेशाच्या मंत्राचं स्तोत्राचं पठण केलं तरी देखील सकारात्मकता तुमच्या घरामध्ये संचारते आणि या लहरींचा तुमच्या सर्व कुटुंबाला फायदा होतो. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला आजच करायचा आहे. आज सोमवार आहे, sankashti chaturthi देखील आहे. तर पहा, आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. पण त्यावेळेस शक्य नसेल तर तुम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. उपाय कोणीही करू शकतो. घरातील स्त्रिया, पुरुष, मुलं किंवा मुली कोणाकडूनही हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. कारण बऱ्याचदा स्त्रियांचा मासिक धर्म आलेला असतो. अशा वेळेस मग घरातील इतर लोकांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायचे. कारण कोणतीही सेवा किंवा उपाय अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. त्याचबरोबर आज sankashti chaturthi असल्याने तुळशीसमोर देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर देवघरासमोर आसन घ्यायचं आणि आसनावरती बसून हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी जर तुमच्या घरामध्ये मातीचे भांडे असेल तर मातीचे भांडे घ्या किंवा मोठ्या आकाराची मातीची पंटी असेल तर ती घ्या.
तेही नसेल तर मग देवाला आपण ज्यामध्ये आंघोळ घालतो ते तामण किंवा एखादी स्टीलची प्लेट उपायासाठी घेतली तरीही चालेल. आता कापूरसोबत आपल्याला वस्तू जाळायची आहे, ती वस्तू जाळल्याने घरामध्ये असलेले दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर हा विषम संख्येमध्ये घ्यायचा आहे. पाच, सात, अकरा या संख्येने घ्यायचा आहे. आता भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरी चालेल, पण भीमसेनी कापूर नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे भीमसेनी कापूर असेल तर तोच कापूर तुम्ही उपायासाठी वापरा. आता नसेल तर साधा कापूर वापरला तरी चालेल. आता कापूर आणि जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी आपल्याला अख्खं खोबरं जे असतं, म्हणजे नारळामध्ये खोबऱ्याची वाटी असते, ते सुकं खोबरं त्याचे दोन भाग केल्यानंतर जी अर्धी वाटी असते ती अर्धी वाटी आपल्याला घ्यायची आहे. अख्खी वाटी तुमच्या घरात नसेल तर तुकडा असेल तर खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. आता या खोबऱ्याच्या वाटीवरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे. आता एकदाच कापूर ठेवायचा नाही, तर एक एक कापराची वडी ठेवायची आहे. सुरुवातीला पहिला कापूर प्रज्वलित करायचा. तो जळेपर्यंत आपल्याला श्री गणेशाचा अतिशय प्रभावी मंत्राने पठण करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः असं म्हणत म्हणत सगळ्या कापराच्या वड्या आपल्याला एक एक करून त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळायच्या आहेत. भीमसेनी कापराची पहिली वडी जाळत आली की दुसरी नंतर टाकायची आहे. कापूर विझू द्यायचा नाही याची काळजी घ्यायची आहे. पहिली वडी संपत आली की लगेच दुसरी वडी टाकायची आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा jap करत राहायचा आहे. आता जेवढ्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्ही घेतल्या आहेत, पाच, सात किंवा अकरा या संख्येने सगळ्यात शेवटची वडी जी शिल्लक राहील ती त्या खोबऱ्याच्या वाटीत प्रज्वलित केल्यानंतर ते मातीचे भांडे तिथून उचलायचे आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचे भांडे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा jap करत सर्वत्र फिरवायचे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून हा उपाय करण्याआधी घराच्या खिडक्या, दारं उघड्या असाव्यात, कारण जी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ते खिडक्यांमधून बाहेर निघून जाईल. शक्य असेल तर मेन डोअरचं दार देखील उघडं ठेवा. मेन डोअर उघडं ठेवणे शक्य नसेल तर सेफ्टी डोअर असेल तर ते लावून घ्या आणि मेन डोअर तुम्ही उघडं ठेवू शकता. आता त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा हे मातीचे भांडे तीन वेळा ओवाळून घ्यायचं. जर भीमसेनी कापराची वडी असं वाटलं की संपत आली आहे तर अजून एखादी वडी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि अशाच प्रकारे तुम्हाला तुळशीवरून सुद्धा हे मातीचे भांडे ओवाळून घ्यायचं आहे आणि परत तुम्हाला हे मातीचे भांडं घरात घेऊन यायचं आहे आणि देवघरासमोर आणून ठेवायचं आहे.
आता ज्या वेळेस ही खोबऱ्याची वाटी जळून शांत होईल, आता त्या खोबऱ्याच्या वाटीचं हे कापूर जाळल्यामुळे पूर्ण काळी होते. जे काहीही आपल्या घरामध्ये दोष आहेत, मग ते वास्तुदोष असतील, आपल्याला झालेले नजरदोष असतील, पितृदोष असतील, ते सगळे दोष नकारात्मकता आहे ही खोबऱ्याची वाटी पूर्ण शोषून घेते. म्हणूनच या उपायासाठी खोबऱ्याच्या वाटीचा वापर केला जातो. या दोन्ही वस्तू भीमसेनी कापूर आणि खोबऱ्याची वाटी नकारात्मकतेला खेचून घेतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतात. आणि ही सेवा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात, कारण त्यांचा प्रभाव शीघ्र फलदायी असा मंत्र आहे. ॐ श्री म विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं पठण केल्यामुळे आपल्या घरातील विघ्न, संकट, दारिद्र्य नष्ट होतं. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आज सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. आता ही जी खोबऱ्याची वाटी आहे ही पूर्ण जळून काळी पडलेली असते. मग आता ह्या खोबऱ्याच्या वाटीचा प्रसाद म्हणून खायचा का? तर अजिबात नाही. तर अजिबात नाही, कारण या वाटीने सगळी नकारात्मकता शोषून घेतलेली आहे. ती नकारात्मकता आपल्या घराबाहेर नेऊन फेकायची आहे. पण मग आता ती त्याच दिवशी फेकायची का? तर तुम्हाला शक्य असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयानंतर ती खोबऱ्याची वाटी एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून देऊ शकता. पण अशा ठिकाणी टाका की जिथून ते कोणाच्याही पायाकडून ओलांडली जाणार नाही, कारण आपण केलेल्या उपायांमुळे इतर कोणालाही त्रास नाही व्हायला पाहिजे. या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, देवपूजेच्या आधी तुम्हाला खोबऱ्याची वाटी तिथून उचलायची आहे आणि जिथे तुम्ही सुकलेली फुलं, निर्माल्य वगैरे टाकून देता, ज्यामध्ये आपण श्री गणेशांना अर्पण केलेली फुले असतील, दुर्वा असतील, तिथे आपण टाकतो, त्यासोबत ही खोबऱ्याची वाटी देखील टाकायची आहे. आता निर्माल्य जे आहे ते बऱ्याच ठिकाणी एखाद्या झाडाच्या खाली खड्डा करून त्यामध्ये दाबल्या जातात. तुम्ही तसे करू शकता, जेणेकरून या उपायाचा इतर कोणालाही त्रास होणार नाही. तर प्रभावी असा उपाय सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करा. यामुळे तुमचे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ.